नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. हा उपाय आपल्याला दर अमावस्येला करायचा आहे. वर्षातून चोवीस अमावस्या येतात आणि प्रत्येक महिन्यामध्ये एक अमावस्याही येत असते आणि या अमावस्येला आपल्याला पिवळ्या मोहरीचा अतिशय तांत्रिक प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय जर आपण आपल्या घरामध्ये केला तर आपल्या मागची सर्व कटकट, अडचणी, दुःख, दारिद्र्य हे नष्ट होतं. त्याचबरोबर घरात पती पत्नीमध्ये वाद असतील तर ते सुद्धा कमी होतात आणि आपल्या घराची, मुलांची अगदी भरभरून प्रगती होत असते. यामुळे आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्हाला प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या अमावस्येला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओद्वारे देणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा उपाय आपल्याला आपल्या घरामध्ये का करायचा आहे. जर आपण हा उपाय जर केला तर बघा, आपल्या घरातील इडापिडा, वाईट नजर, नजर बाधा, त्याचबरोबर घरातली दरिद्री, गरिबी, तसेच आपल्या घरात कष्ट मेहनत करून पैसा टिकत नसेल, आलेला पैसा हा जास्त प्रमाणात खर्च होत असेल, हातातून जास्त पैसा खर्च होत असेल किंवा घरात खूप पैसा आहे परंतु सुख नाही, सतत काही ना काही अडचण येत असेल, काही संकट येत असतील, तर यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे ना, हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर आज अमावस्या आहे, तर आज संध्याकाळी तुम्हाला मी उपाय सांगणार आहे. तर हा उपाय प्रत्येकाने आपल्या घरामध्ये आवर्जून करायचा आहे. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहेत पिवळी मोहरी, काळी मोहरी आणि पिवळी मोहरी, पांढरी मोहरी असे हे मोहरीचे प्रकार असतात. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला जी पिवळी मोहरी असते ती तुम्हाला घ्यायची आहे. अख्खी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरीची डाळ जी असते तर ती तुम्हाला घ्यायची नाही. यानंतर ही जी मोहरी आहे ना, ही तुम्हाला मूठभर घ्यायची आहे. यानंतर या मोहरीसोबत तुम्हाला अजून एक वस्तू घ्यायची आहे, ते म्हणजे काळे तीळ. यानंतर या दोन वस्तू तुम्हाला एका प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये घ्यायच्या आहेत. यानंतर आपल्या देवघरासमोर एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे, देवघरातला दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि एक अगरबत्ती लावायची आहे. यानंतर काय करायचं आहे, ती प्लेट किंवा ती वाटी जी आहेत ना, ती आपल्या उजव्या हातात घ्यायची. देवघरासमोर बसून तुम्हाला अकरा वेळा कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. त्याचबरोबर अकरा वेळा वल्गा सुक्तम तुम्हाला म्हणायचं आहे. यानंतर ही सगळी सेवा करून झाल्यानंतर ना ज्या अगरबत्ती थोडीशी विभूती पडेल ती विभूती तुम्हाला त्या मोहरीवरती आणि त्या तिळावरती टाकायची आहेत.
तिन्ही वस्तू तुम्हाला मिक्स करायच्या आहेत आणि या अभिमंत्रित झालेल्या वस्तू ज्या आहेत ना या आपल्याला आपल्या घरामध्ये कोपऱ्यांमध्ये टाकायच्या आहेत. तर बघा, टाकताना कधी टाकायच्या तर संध्याकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. सायंकाळी सर्वप्रथम आपले घरं झाडून घ्यायचे आहेत. घरं झाडल्यानंतर ना तुम्हाला हा उपाय करायचा आहे, कारण आपण ही पिवळी मोहरी म्हणजे या वस्तू जर घराच्या कोपऱ्यामध्ये टाकल्या तर नंतर ना आपल्याला घरं झाडायचे नाही, दुसऱ्या दिवशी डायरेक्टली आपल्याला घरं झाडायचे असतात. यामुळे अगोदर घरं झाडून घ्या आणि यानंतर हा उपाय करा. हा उपाय केल्यानंतर ना बघा तुमच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदेल. घरातल्या कटकटी, पती पत्नीमधील वाद असतील, काही दारिद्र्य असेल तर ते सुद्धा तुमचं दूर होईल. यामुळे प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या अमावस्येला आपल्याला हा जो उपाय आहे ना हा करायचा आहे. यानंतर दुसरा एक उपाय सुद्धा आपल्याला करायचा आहे. तुमची ही अडचण असेल तरच तुम्ही हा दुसरा उपाय करायचा आहे. जर पैसे तुम्हाला पुरत नसेल, काही कर्ज झालं असेल, एखादा व्यवसाय आहे तर तो चांगला चालत नसेल, त्यात काही नुकसान झालं असेल किंवा तुमचे एखादा व्यवसाय जो आहे तो फेल गेला असेल तर अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे, थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. घरात पैशांच्या अडचणी असेल तर आपल्या घरावरून तुम्हाला ही जी पिवळी मोहरी आहे तर ही उतरवायची आहे आणि घराच्या बाहेर जाऊन तुम्हाला डस्टबिनमध्ये किंवा दक्षिण दिशेला फेकून द्यायची आहे. त्याचबरोबर दुकान असेल तर दुकानावरून सुद्धा तुम्ही ही पिवळी मोहरी उतरवू शकतात. यामुळे सुद्धा दुकानातील अडचणी असेल, दुकान चांगलं चालत नसेल, दुकान लॉसमध्ये गेलं असेल तर यासारख्या अडचणी दूर होतात. तर हा जो उपाय आहे तर हा कधी करायचा, हा उपाय तुम्ही अमावस्येलाच केला पाहिजे असं नाही, तुम्ही हा उपाय कधीही करू शकतात. त्याचबरोबर हा पुढचा उपाय जो आहे तर तो उपाय तुम्हाला आर्थिक समस्या दूर करण्यासाठी, तुमच्याकडे पैसे ही टिकत नसेल, तुम्ही आर्थिक समस्येने ग्रस्त झालेले असेल किंवा तुमच्या हातून जास्त पैसा खर्च होत असेल किंवा कष्ट आणि मेहनत करून पैसा येत नसेल तर अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे, एक पिवळा कपडा घ्यायचा. या पिवळ्या कपड्यामध्ये तुम्हाला मूठभर पिवळी मोहरी बांधायची आहे आणि ही मोहरी माता लक्ष्मीला शुक्रवारच्या दिवशी किंवा मंगळवार दिवशी मंगळवारच्या दिवशी अर्पण करायची आहे. आणि यानंतर अर्पण केल्यानंतरनं बघा ती जी पोटली आहे ते दुसऱ्या दिवशी उचलून आपल्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. यामुळे आर्थिक समस्या या दूर होतात, पैशांच्या अडचणी नष्ट होतात. हा जो उपाय आहे तर हा उपायसुद्धा तुम्ही आज शुक्रवार आहे तर आजही करू शकतात किंवा पुढल्या शुक्रवारी, मंगळवारी किंवा तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी केला तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी, माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, माता लक्ष्मीला स्थिर राहण्यासाठी तुम्हाला दररोज सकाळी आंघोळ केल्यानंतरनं काय करायचं आहे, शेणाची एक गौरी घ्यायची आहे, ती पेटवायची आणि त्यावरती थोडीशी पिवळी मोहरी तुम्हाला टाकायची आहे. आणि ही जी गौरी आहे तर त्यातून निघणारा जो धूर असतो तो संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचा आहे. असं जर केलं तर देवी लक्ष्मीचं तुमच्या घरावर सदैव वास राहील, तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी ही स्थिर राहील. यामुळे आपल्या घरामध्ये कधीही पैशांच्या अडचणी या येणार नाही.
तर ही शेणाची गौरी जी आहे ना ती कोणत्याही पूजेचं साहित्य जिथं मिळतं तिथं तुम्हाला अगदी छोटे छोटे ज्या गौऱ्या आहेत ना ते मिळतात, तर तिथून तुम्ही आणू शकतात. आणि हा जो उपाय आहे तर हा आजपासून तुमच्या घरामध्ये दररोज तुम्हाला करायचा आहे आणि त्याचा चमत्कारसुद्धा तुम्हाला लगेचच बघायला मिळेल. कारण vastushasra मध्ये पिवळी मोहरी ही खूप महत्त्वाची मानली जाते. पिवळ्या मोहरीचे काही उपाय जर आपण केलं तर आपल्या प्रगतीचा मार्ग जो आहे ना तो उघडतो आणि भरपूर पैसा आपल्याला मिळत असतो. यामुळेच आपल्याला हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर हे करायचे आहे. पहिला उपाय मी जो तुम्हाला सांगितला तो तुम्हाला दर महिन्यामध्ये येणाऱ्या अमावस्येला करायचा आहे आणि बाकीचे दोन उपाय सांगितले ते तुम्हाला कोणत्याही दिवशी करायचे आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.